हे तुम्हा सगळ्यांचं बघणं जरा थोडंसं वाईट आहे. मला काय बोलावं आणि कशी सुरुवात करावी ते आठवत नाहीये, समजत नाहीये. सगळ्यात प्रथम तुम्हा सगळ्यांना माझा मोठा नमस्कार. स्टेजवर उपस्थित असलेले सगळे मान्यवर, आपले मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, नरेशजी म्हस्के साहेब, अजित भुरे, प्रशांत साहेब, दामले साहेब, बोललेलो आहे मी, हे सांगितलं त्याला. नंतर उगाच तक्रार करायचं, माझ्याबद्दल नाही बोललास तुम्ही. आणि आमच्या पत्नी साहेब, आज मोठा म्हणजे विलक्षण दिवस आहे. म्हणजे मी आयुष्यात मला कधीतरी या आठवणीने जाग येत राहील सतत, असं मला वाटतं. पुरस्कार खूप मिळाले, मिळतायत, पण आजचा जो काय हा पुरस्कार होता हा सुरुवातीपासूनच एवढा विलक्षण होता की मी त्याचं वर्णनच करू शकत नाही. असं काय लोक आहात तुम्ही, काय लोक आहात तुम्ही, मला काय कळतच नाही. एवढ्या पावसात तुम्ही लोक बाहेर उभे सगळे, एक वेगळी स्पेशल गाडी, त्याच्यातून आम्ही येतो, असं मला असं नाही हो कधी नाही मला मिळालं पहिल्यांदा. हे पहिल्यांदाच मी बघतोय आणि असा सत्कार मी पहिल्यांदाच बघितला. म्हणजे माझ्या येण्यापासून, आल्यानंतर जणांनी बऱ्याच जणांनी दिले, पण येण्यापासून जी सुरुवात झाली ती खरोखर लक्षात ठेवण्यासारखी आहे आणि माझ्या आयुष्यभरही लक्षात राहील. त्यामुळे ऐरोली हा भाग माझ्या कायम लक्षात राहील. आज शिंदे साहेबांच्या हस्ते मला म्हणजे सत्कार करणार आहेत माझा.
विलक्षण कलाप्रेमी माणूस, म्हणजे कलाकारांचे काही प्रॉब्लेम असतील ते सोडवण्याला पहिल्यांदा पुढे हजर असतात. त्यांनी आतापर्यंत बरेच प्रश्न सोडवलेले आहेत आणि यापुढेही ते सोडवत राहतील अशी एकंदर त्यांच्या कृतीवरून मला वाटतं. आपण त्याबद्दल समाधान मानलं पाहिजे. आपण सगळ्यांनी त्याबद्दल आपल्याला फार मोठं मानलं पाहिजे की यांच्यासारखा एक कलाप्रेमी माणूस, कलाकारावर प्रेम असलेला माणूस आपल्याला उपमुख्यमंत्री म्हणून लाभला आहे. मी त्यांच्याकडून घेतलेला हा दुसरा मोठा पुरस्कार आहे. पहिला महाराष्ट्र भूषण सुद्धा त्यांनी दिला होता आणि त्याच्यानंतर मोठा आता हा माझा जो पुरस्कार आहे त्यात आता मला त्यांनी जो माझा सत्कार करतात हा क्षण, हे दोन्ही क्षण मी फार विलक्षण मानतो. आता मला असं म्हणायचं की आता तुम्ही जो प्रोग्राम सादर केलात, की पोरं कुठून एनर्जी आणतात एवढी अजून मला कळलेलं नाही. फार छान डान्स करतात ती लोक पोरं. म्हणजे एक मी बघितलं की एक बीट सोडला नाही या लोकांनी, एक मुमेंट वाईट केली नाही. म्हणजे एवढी विलक्षण तयारी लोकांनी केली हे म्हणजे मोठी कौतुकास्पद गोष्ट आहे. आणि मला वाटतं ही जी डान्सर्स पोरं होती सगळी, ती नक्कीच आयुष्यात निश्चित काहीतरी करतील असं मला वाटतंय. आता माझं म्हणाल तर काय, मोठा आनंद आहे. पुरस्कार मिळत गेले, लोक कौतुक करत गेले, मी विलक्षण दबला गेलो या कौतुकाखाली. मी माझं कौतुक करण्यापेक्षा मला असं वाटतं की या सगळ्या ऑडियन्सचं कौतुक करायला पाहिजे, प्रेक्षक. कारण मी करत गेलो, तुम्हाला ते आवडत गेलं आणि करणाऱ्यापेक्षा आवडणं हे जास्ती महत्वाचं असतं. आणि मग मला एक वेगळीच सवय जायला लागली की लोकांना जे आवडेल ते करायचं, किंवा आपण जे करतो ते लोकांना आवडेल कसं याचा पहिला विचार करायचा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण जे काय सादर करतो त्याच्यावर विलक्षण प्रेम करावं.
नवीन नवीन शोधण्याची एक तयारी ठेवावी की आज असं केलं तर उद्या कसं करता येईल, परवा कसं करता येईल. असे निरनिराळे प्रकार असतात करून आपण आपल्यालाच डेव्हलप करू शकतो. माझ्या आयुष्यभर मी हेच उद्योग केले फक्त. प्रशांत दामले सुद्धा हेच उद्योग करतायत सध्या. त्यांनी कुठून सुरुवात केली हे मला माहिती आहे आणि आता तो कुठे पोचलाय हेही मी बघतोय. आज मराठी नाट्यसृष्टीत तो नंबर 1 वर आहे. याला महत्वाचं कारण म्हणजे त्याची निरीक्षण शक्ती. कुठल्याही आर्टिस्टकडे निरीक्षण शक्ती ही सगळ्यात महत्वाची गोष्ट असते आणि ती त्यांनी मनापासून केली. तो जेव्हा नवीन अहो वाईट काय नाही बोलत आहे मी, वाईट नाही, तो उगाच घाबरला, तसं काय नाही, ते आमच्या आमच्यात चालतं ना, मी असं मी कधी बोलणार नाही. पण हा माणूस आहे ना, हा नुसता बसले असेल तर नुसता नाही बसत कधी. हा ऑब्झर्व करतो काय काय आहे ते, कोण काय करतोय, कोण कसा बोलतोय, कसं करतोय, हे त्याची ही कृती सतत चाललेली असते. फार फार कमी लोकांमध्ये सापडतात अशा प्रकारची की शोधत बसणं. कारण कसं, जेवढ्या व्यक्ती आहेत तेवढ्या प्रकृती आहेत. हो, तुम्ही एक करता त्यातली गोष्ट दुसरा करेल असं नाही. तर तुम्ही हे असं करता, तो तसं वेगळ्या रीतीने करतोय, तो तिसरा आहे तो पण काहीतरी वेगळ्या रीतीने करतो. हे शोधून काढणं हे सगळ्यात महत्त्वाचं असतं. ऑब्झर्वेशन ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे कलाक्षेत्रामध्ये. शिकण्यापेक्षा ऑब्झर्वेशनमधून शिकणं येतं, शिकायला पाहिजे. शिकण्यामधून ऑब्झर्वेशन नाही होणार. शिकणं तुम्हाला ऑब्झर्वेशन नसेल तर तुम्ही शिकणार काय, असं होतंय. मी असा दामले साहेबांना कित्येक वेळ, कित्येक तास असे माझ्यासमोर बसलेले मी बघितलेले आहेत. ते काय बघत होते मला माहित नाही, अजूनही बघतात ते. आणि मी लांबून दिसतो की बस बस एवढंच म्हणतात.
नाही, पण एक सगळ्यात उत्कृष्ट कलाकार आहे तो. माझं एवढंच म्हणणं आहे की जे लोक आता कलाक्षेत्रात आहे किंवा कामं करतायत त्यांना माझं एवढंच सांगणं की ही इतकी सोपी गोष्ट नाही आहे मिळवणं. त्याला फार कष्ट करावे लागतात, त्याला फार तुमचं कायम त्याच्यावर तुमचं कॉन्सन्ट्रेशन असायला पाहिजे, त्याच्यात तरच या गोष्टी होऊ शकतात. नशिबाने माझ्या झाल्या आणि नशिबाने मी केल्या ते तुम्हाला आवडल्या, त्याबद्दल मी तुम्हा सर्व लोकांचे पहिल्यांदा आभार मानतो की असा महाराष्ट्रातला सुजाण प्रेक्षक मला लाभला. सगळीकडेच मिळतो असं नाही आहे, आपल्याकडे आहे तो.
नमस्कार. एकाच संस्थेचे तीन तीन लोक बोलणं योग्य नाहीये. दादा बोललेत, अजित बोलले, आता परत मी बोलायचंय. अगदी थोडक्यात सांगतो, शिंदे साहेबांची कार्यशैली काय आहे हे आम्ही खूप जवळून बघितलेलं आहे. कोविडच्या काळात, कोविड नंतर जेव्हा नाट्यगृहांची भाडी कमी करा अशा आम्ही त्यांना विनंती केली, एका फोनवर त्यांनी कल्याण, डोंबिवली, वाशी आणि ठाणे अशा 5 थिएटरची भाडी 25% आणली. हा, गडकरी, घाणेकर, अत्रे, डोंबिवली आणि वाशीचं भावे, 5 थिएटरचे आपण एका फटक्यात एका फोनवर त्यांनी त्यांची कामाची शैली माहिती आहे, त्यामुळे त्यांनी एकदा हो म्हटलं की विषय संपला. त्याच पद्धतीने नाट्यसंकुल जे बंद पडलं होतं ते नाट्यसंकुल कुठलंही नाट्यगृह मेंटेन करायचं तर त्यासाठी निधी लागतो, तो निधीसुद्धा त्यांनी एक महिन्यात विषय संपवला होता. म्हणजे संपवला होता म्हणजे आमच्या दृष्टीने सुरू केला होता, पण आमच्यावर विश्वास दाखवला, परिषदेवर विश्वास दाखवला, त्याबद्दल आम्ही परिषदेचे सर्व पदाधिकारी तुमचे खूप मनापासून आभार मानतो. ते सुद्धा आमचेच आहेत, कलाकार आहेत. अशोक सराफ यांना गेली 30-35 वर्ष मी जवळून बघतोय. त्यांच्याबरोबर मी 18 चित्रपट केले. त्यांची एक गंमत सांगतो, अगदी थोडक्यात, अगदी बारीक गंमत आहे. 18 चित्रपट केले, 18 चित्रपट, 18वा चित्रपट झाल्यानंतर त्यांनी मला सांगितलं की ह्या चित्रपटात तू चांगलं काम केलंस. मग मी त्यांना विचारलं, 17 चित्रपट तुम्ही का सांगितलं नाही? ते म्हणाले नाही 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 असं नाही, ते स्वतःच स्वतः तुला करायला लागेल. आता 18वा चित्रपट चांगलं काम केलंय, आता इथे रुजलायस, आता तू चांगलं काम करत राहशील, शोधत राहशील, तुझे अँटेने आता ओपन झालेले आहेत. त्यामुळे अशी ती व्यक्ती आहे, म्हणजे सारखं सांगत राहणारे वगैरे काही नाही. तू तुझं कर, चुकलास तर तूच चुकलास, बक्षीस मिळालं तर तुझंच तुला मिळेल, अशी ती वृत्ती आहे.
त्यामुळे ते माझे गुरु आहेत. आणि अच्युत सरांना तर मी खूप म्हणजे आधी असं ओळखत नाही की आम्ही कधी बसलेलो नाही, बसलेलो म्हणजे गप्पा मारायला बसलो नाही, गप्पा मारायला मी कधी बसलोच नाही आहे. पण अच्युत पालव हे नाव मराठी माणसाच्या तोंडात आहे. त्यामुळे अच्युत पालवांना हा जो पद्मश्री पुरस्कार मिळालेला आहे त्याबद्दल प्रत्येक मराठी माणसाची छाती अभिमानाने भरून आली की मराठी शब्द, मराठी शब्दांवर त्यांचं प्रभुत्व आहे. त्यामुळे त्यांची नाट्य परिषदेने जी तुम्हाला विनंती केली होती ती विनंती मानून तुम्ही आलात. अशोक सराफ साहेब आपणही आलात. आणि शिंदे साहेब, तुमच्यावर तर आमचा सगळ्यांचा हक्क आहे कलाकारांचा, बरोबर आहे ना? आहे, त्यांनी मान्य केलेलं आहे. तर परत एकदा सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय ऐरोली.